हा चला, येतील ते, येतील. हा चला.
चला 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 चला. चला चला आता आता पुढच्या निघा.
हा या ना तुम्ही.
चला.
अभिनंदन, मुलगी झाली.
तृप्ती लोंढे आणि रोहन लोंढे यांना आपल्या हॉस्पिटलमध्ये चौदा डिसेंबर रोजी कन्यारत्न प्राप्त झाले. त्याच्या जन्माचा उत्सव <clears throat> साजरा करण्यासाठी आपण हॉस्पिटलमध्ये आज जमा झालेलो आहोत. तर आपल्या मुल मेडिकेअर हॉस्पिटलमध्ये तीन जानेवारी दोन हजार बारापासून मुलगी वाचवा अभियान चालू झाले आहे. तर मुलीच्या मुलाच्या जन्माचं आपण जसं स्वागत करतो तसं मुलीच्याही जन्माचं स्वागत व्हावं ही संकल्पना मनामध्ये ठेवून Dr Ganesh Rakh सरांनी ही मुलगी वाचवा अभियान चालू केलं. आजपर्यंत या अभियानाअंतर्गत जवळपास चार हजार मुलींच्या फ्री डिलिव्हरी झालेली आहे. त्यांच्या <clears throat> डिलिव्हरीचा एक रुपयासुद्धा आपण हॉस्पिटलने खर्च घेतलेला नाही, मग ते नॉर्मल डिलिव्हरी असो किंवा सिझेरियन.
माझ्या मुलगी झाली, आम्हाला आनंद आहे.
तुमची नाते
पाच वर्षात झाली म्हणून लईच आनंद,
अजून आनंद वाटला. आणि तुला कसं वाटतं मुलगी झाल्याबद्दल? हे सगळ्यात महत्वाचं असतं आईचं. हं, बघा तिच्या डोळ्यात आनंद सुरू व्हायला लागले. हां, मग तिला ते तिच्या त्या भावना पण व्यक्त क- करता यायला. हं? आम्हाला समजलं तुला किती आनंद झालाय मुलगी झाल्याचा. हां.
Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday dear angel. Happy birthday to you.
इकडे बघा.
रत्न प्राप्त झाल्याबद्दल आपण त्यांचं गुलाब पुष्प देऊन स्वागत करूया. अभिनंदन.
मुलगी झाल्याबद्दल.
बेटी है तो बेटी नहीं पिता पे बोझ, बेटी नहीं पिता पे बोझ, बेटी है तो बेटी है तो.
हा, तुझं नाव काय?
Mehak Manoj Kushwaha.
Mahek Manoj Kushwaha. आणि तू काय केलंय?
ग्रीटिंग कार्ड बनवले.
ग्रीटिंग कार्ड बनवलंय. आणि काय लिहिलंय त्याच्यावरती? दाखव कसं बनवलंय, कसं लिहिलंय. अरे अरे काय दाखव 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 दाखव. Happy birthday. तू वाचून दाखव काय लिहिलंय.
Happy birthday to you.
कोणाला, कोणाचा हॅपी बर्थडे?
बेबीचा.
बेबीचा. अरे वा, बघा कसलं छान लिहिलेलं आहे तिने. हा
छान केले.
बघा कसं छान केलेलं आहे. हा तुझं तू अरे माझं पण नाव लिहिलंय तुझं. अरे माझं नाव काय?
Doctor Ganesh Rakh.
Doctor Ganesh Rakh. अरे वा, thank you thank you, इतकी हुशार आहेस तू. आता हे बेबी तुझ्या एवढं झालं ना की आम्ही तिला सांगू की तू तिला तिच्या जन्माच्या दिवशी म्हणजे ज्यावेळेस ती जन्मली होती हॉस्पिटलमध्ये तुझी ग्रीटिंग घेऊन आली. ती तुझ्या एवढी झाल्यावर तू तुझ्या एवढी झाली का ती?
ही वाट जरी वळणाची बळ येऊ दे हिमतीला,
झुंजार होनी ललकार आसमानाला,
लावून कपाळी माती घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातेचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला, हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा वाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.